आज जर तुम्ही हा संदेश ऐकत असाल, तर समजा स्वामी समर्थांनी स्वतः तुम्हाला इथे बोलावलं आहे. हा संदेश साधा नाही. हा संदेश योगायोगानं तुमच्यापर्यंत आलेला नाही. स्वामी समर्थ म्हणतात, मी तुला पाहतो आहे, तू एकटाच नाहीस. आज तुमच्या मनात खूप प्रश्न आहेत. का माझ्याच आयुष्यात अडचणी येतात? का माझं नशीब साथ देत नाही? का मी इतका प्रयत्न करूनही थकतोय? स्वामी समर्थ सांगतात, तुझी वेळ अजून संपलेली नाही. जेव्हा सगळे लोक सोडून जातात, तेव्हा स्वामी समर्थ तुमच्या मागे उभे असतात. तुमच्या अश्रूंना ते ओळखतात. तुमच्या वेदना त्यांना माहीत आहे. एक भक्त होता, गरीब, निराश, थकलेला. रोज स्वामींच्या चरणी बसायचा. काही मागायचा नाही. फक्त शांतपणे डोळे बंद करून म्हणायचा, स्वामी, मला योग्य वेळ द्या. दिवस गेले, महिने गेले, पण काहीच बदल नाही. लोक हसायचे, देव वगैरे काही नसतो असं म्हणायचे. पण त्या भक्तानं विश्वास सोडला नाही. एक रात्री स्वप्नात स्वामी समर्थ आले आणि म्हणाले, मी तुला देणारच आहे, पण आधी तुला थांबायचं शिकवतोय. त्या दिवसापासून त्याच्या आयुष्यात बदल सुरू झाला. हळूहळू, शांतपणे, पण कायमचा. स्वामी समर्थ म्हणतात, मी उशीर करत नाही, मी योग्य वेळ पाहतो. आज तुमचं आयुष्य कठीण असू शकतं. आज तुमच्याकडे पैसा नसेल, आधार नसेल, कोणी समजून घेणारं नसेल, पण लक्षात ठेवा, स्वामी समर्थ तुमच्यासोबत आहेत. आज अनेक लोक तुटलेले आहेत. कुणी नात्यांमुळे, कुणी अपयशामुळे, कुणी एकटेपणामुळे. स्वामी समर्थ म्हणतात, तू एकटा नाहीस, मी आहे. जेव्हा तुम्ही काळजी करणं थांबवाल, तेव्हा स्वामी काम करायला सुरुवात करतील. जेव्हा तुम्ही तक्रार थांबवाल, तेव्हा चमत्कार सुरू होतील. आज तुमच्याकडून एवढंच अपेक्षित आहे, थोडा विश्वास. स्वामी समर्थ तुमचं नशीब लिहित आहेत, पण त्यासाठी तुमचं मन शांत असणं गरजेचं आहे. आता हळूच मनात म्हणा, स्वामी समर्थ माझ्यासोबत आहेत. माझं नशीब बदलत आहे. माझ्या आयुष्यात चांगले दिवस येत आहेत. स्वामी समर्थ माझं रक्षण करत आहेत. हा संदेश इथेपर्यंत ऐकला म्हणजे स्वामी समर्थ तुमच्यावर प्रसन्न झाले आहेत. आज रात्री झोपण्याआधी फक्त एवढंच म्हणा, स्वामी, आता सगळं तुझ्यावर सोडलंय. आणि पहा, तुमचं आयुष्य कसं बदलतं. जय जय स्वामी समर्थ.